नुकतेच कॅम्प परिसरातील भूखंडाचे बनावट PR card बनवून ते दुसऱ्याला परस्पर विकल्याचं गोरखधंदा प्रकरण गेल्या आठवड्यात उजेडात आले होते. त्यात भूखंड मालकांनी वेळीच भूमिलेख मुख्य अधिकारी फुलझेले यांच्याकडे तक्रार करण्यात आल्यावर कार्यालयावतीने भूमिलेख दोन कर्मचाऱ्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणात समावेश असलेल्या दोन्ही कर्मचाऱ्यांना निलंबन करण्याचा प्रस्ताव वरिष्ठ कार्यालयात पाठविण्यात आला. आता मात्र पुन्हा याच विभागातून दुसऱ्या व्यक्तीने खोटे कागदपत्र दाखल करून बनावट खरेदी करून PR card बनविल्याचे प्रकरण उजेडात आले आहे. मौजा तारखेडा येथील सर्वे नंबर 70 असून येथील भूखंडाचे भूखंड मालक फकरुनिस्सा गफूर खान यांचेच नातेवाईक शेख बिस्मिल्ला शेख गफूर यांनी 2019ला बनावटी कागदपत्रे बनवली. त्यातच भूमी अभिलेख कार्यालयातून बनावट खरेदी PR card बनविले. या कागदपत्राकरिता त्यांनी चक्क फकरुनिस्सा यांचा मृत्यू झाल्याचे कागदपत्र जोडले. मात्र फकरुनिस्सा आजही जिवंतच आहे. शेख बिस्मिल्ला शेख गफूर हे अनेकदा दबाव टाकून जीवे मारण्याच्या धमक्या देत आहे, अशी तक्रार फकरुनिस्सा गफूर खान यांच्यासह नातेवाईकांनी Amravati येथील भूमी अभिलेख कार्यालय अधिकारी यांच्याकडे केली आहे. या प्रकरणातील 24 जून 2019 मध्ये करण्यात आलेले कागदपत्रे बनावट आहे. या प्रकरणाची पूर्णपणे चौकशी करण्यात यावी अशी मागणी फकरुनिस्सा हाजी गफूर त्यांचे नातेवाईक शोहेब खान हाजी अब्दुल गफूरसह नातेवाईकांनी केली आहे. मात्र या प्रकरणावर उलट भूमी अभिलेख उपअधीक्षक फुलझेले यांनीच दमदाटी केली असा आरोप फकरुनिस्सा गफूर खान यांनी केला आहे. आता पुन्हा नवीन PR card बनावट प्रकरण समोर आल्याने Amravati भूमी अभिलेख कार्यालय प्रकाश झोतात आले आहे.
गफूर खान जो 3000 स्क्वायर फीट प्लाट है वो एक मेरे ही नाम से है, जिसको बिस्मिल्लाह खान गफूर खान ने यहाँ पे भूमि अभिलेख में आके अपना प्यार कार्ड पे नाम लगा के मेरा प्यार कार्ड रद्द करा है। हालांकि मेरी जो खरीदी है वो 97 की है और मेरा प्यार कार्ड लेटेस्ट है। अब 2019 में मेरा प्यार कार्ड इशू होया और अभी हमने निकाले थे 2021 में, उसका लेटेस्ट वो भी है। और आज हमने जब देखे प्यार कार्ड लेटेस्ट निकालने और आए 6 महीने के बाद, तो हमारा प्यार कार्ड पे से नाम कटा हुआ है और शेख बिस्मिल्लाह शेख गफूर खान का नाम उस पर डाला हुआ है। हम यहाँ साहब के पास गए, ऑफिस में बड़े साहब के पास, तो वो उल्टा हम पर कार्रवाई करने की धमकी दे रहे हैं कि आप इतने लोग आए और इतने जने आके मेरे कैबिन में घुसे। बल्कि हम वहाँ उनसे न्याय मांगने गए कि हमें हमारे को इंसाफ चाहिए, क्योंकि हम असल हकदार है और असल मालिक है। हमारे पास पुरानी खरीदी है, पुराना प्यार कार्ड है और आज ये कोई <clears throat> इन्होंने प्यार कार्ड पे हमारा नाम हटा दिए। ये सारी धोखाधड़ी हमारे साथ हो रही है। अब हमें इसका इंसाफ चाहिए।
Vidarbha news bureau, Amravati.